Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार दाऊद मुल्लासह. वरळीत गॅस सिलेंडरचा स्फोट, 4 महिन्याच्या बाळासह 4 जण जखमी. मुंबईतील वरळी येथे आज मंगळवारी सकाळी 7:15च्या सुमारास कामगार वसाहतीत BDD चाळीतील एका घरात गॅस सिलेंडरच्या स्फोटानंतर आगीचा भडका उडाला. यात 4 जण होरपळून जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरळी येथील कामगार वसाहत येथील BBD चाळ क्रमांक 3 मध्ये एका घरात आज मंगळवारी सकाळी 7:15च्या सुमारास स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटानंतर घराला आग लागली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस तसेच वॉर्डातील अधिकारी घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले. अग्निशमन दलाकडून सकाळी 9:45 वाजेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ही आग आता आटोक्यात आणण्यात आली आहे. या आगीच्या घटनेत 4 जण जखमी झाले आहेत. त्यांना नायर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आनंदपुरी वय 27, मंगेशपुरी 4 महिने, विद्यापुरी वय 25 वर्षे, विष्णुपुरी वय 5 अशी जखमींची नावे आहेत. यातील 4 महिन्याचे बाळ आणि आनंदपुरी यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. तर विद्यापुरी आणि विष्णुपुरी या दोघांची प्रकृती स्थिर आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.